बातमी नाशिकमधून. नाशिककरांची चिंता वाढली आहे. पुन्हा एकदा स्वाईन फ्लूचा धोका वाढलाय. यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर दोघांवर उपचार सुरू आहेत. नाशिकमध्ये स्वाईन फ्लूचा धोका वाढलेला आहे. पुन्हा एकदा स्वाईन फ्लूने डोकं वर काढलं आहे आणि त्यामुळे नाशिककरांची चिंता आता वाढली आहे. स्वाईन फ्लूमध्ये एकाचा मृत्यू झालाय तर दोघांवर उपचार सुरू आहेत. नाशिककरांची चिंता आता त्यामुळे वाढलेली आहे. नाशिकमध्ये स्वाईन फ्लूचा धोका वाढल्याचं समजतंय. यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर दोघांवर उपचार सुरू आहेत. नाशिकमध्ये पुन्हा एकदा स्वाईन फ्लूने डोकं वर काढलंय, त्यामुळे नाशिककरांची चिंता वाढली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, स्वाईन फ्लूने नाशिकमध्ये डोकं वर काढलंय, अधिकची माहिती.
मागच्या काही दिवसांपासून स्वाईन फ्लूचे हे रुग्ण हे नाशिकमध्ये जे आढळत आहेत अशा पद्धतीची माहिती आहे. डेंग्यूचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी झाल्यानंतर स्वाईन फ्लू हे नाशिकमध्ये वाढताना आपल्याला बघायला मिळतोय आणि यामध्ये एक महिलेचा सुद्धा मृत्यू झालेला आहे.
जी
सिन्नरमधली ही महिला आहे, खरं तर या महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि नाशिक मनपा हद्दीतले दोन जणांना स्वाईन फ्लूची लागण झालेली आहे. या दोन्ही रुग्णांना वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये नाशिकच्या हे दाखल करण्यात आलेलं आहे उपचारासाठी.
जी
या दोघांचीही प्रकृती चांगली असल्याची माहिती प्रशासनाने दिलेली आहे. पण डेंग्यू नंतर आता नाशिकमध्ये स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव हे वाढत आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आरोग्य यंत्रणा आहे ज्यात अलर्ट मोडवरती आलेला आहे.
जी
त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावं अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाने हे केलेलं आहे. मागच्या दोन तीन दिवसांपासून जर आपण बघितलं तर अचानक जे हवामानमध्ये बदल झालेला आहे आणि त्याच बदलाचा जो फटका आहे तो अशा पद्धतीने बसत आहे, म्हणूनच स्वाईन फ्लू वाढतोय.
जी
त्यामुळे नागरिकांनी आपल्या जे आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
जी जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. स्वाईन फ्लूचा धोका वाढल्यामुळे नाशिककरांची चिंता वाढलेली आहे. स्वाईन फ्लूने नाशिकमध्ये डोकं वर काढलंय, एकाचा यामध्ये मृत्यू झालाय.